नमस्कार मैत्रिणींनो, मी आज हळदीचं लोणचं, ओल्या हळदीचं लोणचं करणार आहे. माझ्या सासूबाई करणार आहेत ओल्या हळदीचं लोणचं. हे बघा, त्या साल काढताय वरची त्या हळदीची आणि हे बघा, अशी स्वच्छ होते ती तयार छान साल काढल्यावर. ओली हळदीचं लोणचं करण्यासाठी मी इथे पावशेर हिरवी मिरची घेतली आणि पावशेर तेल घेतले आणि हे 8 लिंबू घेतले. आता हे स्वच्छ लिंबू मी धुवून घेतले, पुसून घेतले, मिरच्याही धुवून घेतल्या, पुसून घेतल्या आहे. आता त्यांचे मी लिंबूचे काप करते आणि मिरची पण कापून घेते. एका लिंबूचे 8 फोडी होतात, हे बघा ह्या साईजच्या. आणि बिया मात्र सर्व काढून टाकायच्या लिंबूच्या फोडींमधल्या. हे बघा, ही मिरची घेतली मी, असे 2 भाग करायची मिरचीची आणि मधून अशी चीर पाडायची मिरचीला. हे बघा, अशी अशी चीर पाडून घ्यायची मिरची. हे बघा, इथे मी हळद, लिंबू आणि मिरच्या कापून घेतल्या आहेत. हे हळदीचं लोणचं आहे ना, खूप चांगलं असतं आपल्या आरोग्यासाठी. हळद ही अँटीबायोटिक असते, लिंबू हे आपलं सी व्हिटॅमिन असतं हे लिंबूमध्ये, आणि मिरची ही तिखटपणा आणण्यासाठी आपण टाकतो लोणच्याला. आता तेल गरम करायला ठेवते. तेल गरम झाले का बघूया, थोडंसं हिंग टाकून बघायचा. तेल गरम झालंय चांगलं, त्यात आपण पूर्ण हिंग टाकून गॅस बंद करायचा. हे आपलं तेल कोमट झालेलं आहे, किंचित कोमट आहे. आता त्यामध्ये लिंबू, हळद आणि हिरवी मिरची टाकते. हे मीठ टाकते मी. हे सर्व साहित्य लोणचे हळदीच्या प्रमाणे टाकते. मीठ, ही मोहरीची डाळ 100 ग्रॅम आहे ती टाकते. 1 चमचा आपली घरातली हळद टाकायची.
हे सर्व आता एकत्र करून घ्यायचं, मिक्स करायचं. तेल वगैरे, तेल आणि हळद हे जास्तीच पाहिजे, मीठ बुडतं पाहिजे लोणचं हे केव्हाही कुठल्याही कैरीचं, लिंबाचं, हळदीचं हे केव्हाही बुडतं पाहिजे, म्हणजे तेल वरून पाहिजे. अच्छा, आता मी आजचे दिवस ठेवते, उद्या बघते आता किती मुरतं ते, मी परत तेल गरम करून टाकणार आहे. आणि काही लिंबाच्या फोडी ना असे पिळून टाकायचा रस, म्हणजे आंबटपणा लवकर उतरतो लिंबाचा लोणच्यामध्ये. चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता मी हे लोणचं आहे ना असंच रात्रभर ठेवणार आहे झाकून, उद्या मग बरणीत भरणार आहे तयार करून. इथे आपलं हळदीचं लोणचं तयार, खूप छान लागतं हे हळदीचं लोणचं. तुम्ही पण करून बघा. आता ह्या दिवसात मिळतं, थंडीच्या दिवसात, तुम्ही पण हळद आणा आणि करून बघा, खूप उत्तम आहे आपल्या आरोग्यासाठी हे लोणचं. माझी जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना शेअर करा, एक कमेंट करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय.
फोटो नाही.